घरी चाललेलो तर बघा काय झाला, पूर्ण टेम्पोच तुटला. भैयाला सांगते म्हणा आवरा सस्ता नको समजू. चल जाम मागे चल. आता फोन नाही करणार, मी पण नाही करणार ना, तू पण नाही. रडू नको मला.
तेव्हा तिकीट लागले
भैया लाजला. गुड मॉर्निंग दादू. आता उठल्यावर तयारी बियारी केली ना, चालल्यावर भिवंडीला, कारण मोबाईलला कवर ना लेन्स पण घेवायचा ना, मोनूला पण वाटते कवर बिवर लागता. चला आता जाऊ, पहिले बिल भरू ना, जाऊ लागे मोनूला आणायला. चला भरला आता लाईटचा बिल ना, आता जातो मोनूला आणायला. मोनूला घेतो ना, जातो नाश्ता करायला कुठेतरी पहिले. चला आता जाऊ मोनूला घेवायला, जाम भूक लागले. बघा आला मोनू, घेताव त्याला ना, जाताव लागे नाश्ता करायला ना, जाऊ लागे भिवंडीला. पॉवर बँक आणले, चार्जिंग नाही ना मोबाईल मध्ये म्हणून. बस चल नाश्ता करायला जाऊ आधी. ऐ, नाश्ता करायला जाऊ, भूक लागले म्हणून.
ना भाई, तुझ्या बोलशील काय जाऊ.
बस काय चार्जिंग आहे ना?
हा पक्के आहे.
आता आलो आम्ही शंकराच्या मंदिरात, कारण आज सोमवार आहे म्हणून. गर्दी बघा केवढी आहे. जा कानान बोल जा, कानान बोलत आहे सांगते इथं.
थांब ना, बोलतो ना.
जा बोल जा, काय बोलशील?
थांब ना, खाली तिथे.
बोल बोल, काय बोलते म्हणा पण सांग जरा. काय बोलला?
हेराव.
चला पाया पडू चला.
सिन्दूरं समर्पयामि.
आलो आता अण्णाच्या जवळ नाश्ता करायला. चला एक प्लेट मेंदू वडा दे ना खाने के लिए. तू करा का ते
दोन पीस साधा वाडा देणार.
दोन पीस एक प्लेट जे दोन. नाश्ता बिस्ता केला आता आम्ही ना, आता निघलो भिवंडीला जावाला. आधी जाऊ याला कवर घेवाला ना, जाऊ लगे लेन्स घेवाला. सगळे इकडच्या रस्ता बंद आहे, सगळे इकडच्या कुठून जाऊ तर काही समजत नाही. इथून पण रस्ता बंद आहे, तिथून पण. व्हिडिओ दाखवला नाही पण आम्ही तीन विला वरलो. आता बघू कुठून जाऊ आता. सगळी चालले त्यांच्या मागेच जाऊ, रस्ता भेटला तर भेटला. राईट इकडच्या चल मग आपल्याला काय कुठं तरी निघलो, कुठला तरी गेट आले वाटतं. नाही गेट नाही. हा, बासाकले हो आम्ही, बासाकले हो. जाऊसाला ये रे आम्हाला. काय रे भैया, आवरी लोक आमच्या मागे आली ना, आम्ही ते भैयाच्या मागे आलो. तो भैया गेला त्याच्या घरा ना, आम्ही चाललो आता परत. थांब थांब भैया, थांब थांब. काय बोलत बाई, ऍडव्हेंचरच चालल्या. वैताग आले नुसता वैताग. कुठं जावायला निघले हो, पनवती लागतेच आमच्या मागे. चला आता अंजूर फाट्यावरची जाऊ, कॅच वल्लू नाही म्हणा. एक रस्ता माहिती आहे, चल डायरेक्ट तिकडे जाऊ. जाम टाइम. थांबा बाई, कंचे आलो आपण?
चला मरो यांना काय जावता थांबे. ती बघा अंजूर फाट्यावर पण ट्रॉफिक लागली. जया जातो त्या ट्रॉफिक लागते, नाही तर काहीतरी आज ते रस्ता बंद असते, ट्रॉफिक लागते, काही ना काही चालूच आहे आज. कसा पोताचा काही समजत नाही. एक दीड तास झाला असेल आम्ही घरातून निघले आहोत, तो पण किती चार किलोमीटर फक्त आलो, चारच किलोमीटर.
एवढा पाय पाय गेलं.
हा ना, पायी पायी गेलो असतो आम्ही त्याच्यापेक्षा भिवंडीला. नो गेले आता ट्रॉफिक क्लिअर करायला निघाल गांछा. चला ट्रॉफिक क्लिअर केली आणि म्हणजे ट्रॉफिक तर नाही क्लिअर केली, रस्ता बनवला जावा सुटलो एकदा तर ट्रॉफिक मधल्या ना. आता ट्रॉफिक नाही भेटणार तर बरं आहे. ट्रॉफिक नाही भेटली तर पाच दहा मिनिटांना आम्ही पोहोचू भिवंडीला, नाही तर ट्रॉफिक भेटली तर जाम टाइम होऊ लागला. ए बाई थांबा, मधीन नको येऊ. मी परत इथं पण ट्रॉफिक कसा जावा आता काही समजत नाही. आता डायरेक्ट पोहोचल्यावर भेटताव. जाम ट्रॉफिक लागते इथं, कंटाळा पण आले. काय रे तुझी गाडी? याची गाडी पोलिसांनी जप्त केले. पोहोचलो आता भिवंडीला. मोबाईलला कव्हर घेवाला, याला मोबाईलला कव्हर घेवायचा. हे म्हणून इकडे बघ, दितान का तुला काही? मांग लवकर मांग, चल जाम टाइमपास होले, जाम ट्रॉफिक होती, जाम वैताग आले. जे चल लवकर जे जा. इथं आलतो मी एकदा कव्हर घेवाला, आता जो मोबाईलला कव्हर लागले तो इथूनच घेतले मी. ते दोन कव्हर घेतलं म्हणून इलेव्हन ला. चल चला आता जाऊ इथं कुठं केस केस एम्पायर मध्ये जाऊ आता. माझ्या मोबाईलला हे बसवत काय लेन्स बसवत प्रोटेक्शन. चला आता. अरे बाबा यो तिथंच राहिला. करेला तुझा पिशवी रेली बाई, पिशवी आहे ती रेला.
पिशवी.
हॅलो केस एम्पायर मध्ये कोणीच नाही. चला आता लेन्स बसवत आहो ना, याची नाटका चालू झाली. इथंच कव्हर बसून लावते गाडीवर. ए चल ना, ये ना, चल चला जाऊ. चला आतमध्ये लेन्स लावतो ना, जातो घरी.
दिखाओ ना मेरे को भी. थांब रे नको थांब त्याला.
<laughs> कव्हर फक्त मोबाईल चेक करायला, म्हणजे मोबाईल कसा दिसते त्या.
चेक केला म्हणजे आहे आरशेला.
हा हर्षन फोटो करायला, फोटो करायसाठी कव्हर मागते.
तर सांग बर, थर्टीन का ट्रेंडिंग वाला कवर कौन सा है, दिखाओ ना. थर्टीन का. हा.
इलेव्हन यो बाई.
माझ्याजवळ थर्टीन पण आहे.
हो का बाई, तुम्ही शेट लोकांना तुमचा नाद नाही करायचा.
हो.
चल <laughs> भैया असायला लागला.
भैयाला माहित आहे कोणचं आहे.
तू शेट
दे मग फोन दे.
लेन्स काढू का? यो गरिबांचा मोबाईल फुटले
अरे त्या कवर घे ना सिक्स्टीनचा कवर बघ सेव्हन्टीचा.
क नाही ना. अरे गरीब लोक आम्ही. तू जेवून देते का?
कितने का है सेव्हन्टी का कवर?
कौन सा बेटा?
ये सेव्हन्टी का pro max, seventy pro max भगवा.
कौन सा वाला है ये?
हाँ.
जाएगा सत्रह सौ रुपये में.
दिखाओ ना जरा लगा के.
लेन्स लावायला घेतल्या ना आता.
हाँ ठीक.
मागच्या बारी लावलेलं हेच लावलेलं ते नाही, हेच लावता होता लेन्स.
लेकिन कैसा है,
हे बघा लावायला घेतल्या, म्हणजे अजून काढलं नाही, साफ करते कॅमेरा.
ऐसा मसला है भाई कि अभी टाइम नहीं मिल पाएगा.
लावलं लेन्स आता.
उधर अस्सी रुपये में था.
क्या?
तो यो.
पण ये ना ये क्वालिटी फरक है.
म्हणजे या नाही होता, म्हणजे सेम होता, फक्त तसा होता.
ये भाई ये पण है ना, ये डुप्लीकेट पण है ना या.
म्हणजे त्या गौरीला पन्नास रुपयाला.
वो कितने का है?
इतने को साठ रुपये है.
साठ रुपये का? साठ रुपये.
वीस रुपये कमी होला.
<laughs> समजला का आता?
वाजव.
क वाजू कान फाडन वाजू का?
नाही, आमच्या बाईचा डायलॉग हा का, प्रेम तर आहे.
लावलं. हा, प्रेमचा डायलॉग नाद नाही करायचा.
हा, प्रेमचा नाद नाही करायला.
हे बघा लावला आता.
थांब सर.
भैयाला सांगते म्हणा आवरा सस्ता नको समजू. चल जाम मागे चल तू.
लुक आहे वर.
दुकानात निकाला नेला ते एक रुपयाची पण कोणी इज्जत नाही देणार.
आम्ही गाडी विकत घेणार होतो.
यो बघा स्नॅप करायला लागला बीएमडब्ल्यूचा. चल निघ चल, म्हणून तुझ्यावर बघा येत नाही मी.
हा, नको येऊ, जा चालत जा.
बघा तुला चालत पाठवीन मी, गाडी माझी आहे. लेन्स बिन्स लावलं मोबाईलला ना निघलो आता घरी जावाला. ना आता घरी चाललेलो तर बघा काय झाला, पूर्ण टेम्पोच तुटला. हे बघा कसा पूर्ण टेम्पो तुटला, पूर्ण ए टू झेड.
अरे माणूस नाही, मी इथंच उभा होतो, तेच गाडी
ए, आता गाडी बाजूला लाव.
पासान गेला पासान. आता गाडी बाजूला लावून का त्या पण उचलायला लागल.
इतना सा बच्चा रहेगा वरना पूरा गाड़ी का लॉस होता. कैसा चला रहा है एकदम रफ रफ.
उधर गेला.
तेरा ऊपर नहीं दिख रहा क्या है क्या नहीं है.
ए ए गाडी आ गेली जरा.
चला चला चल जाऊ चला, आपल्याला काय परले आपण जाऊ घरी.
मर गया था ना.
बस चल. पूर्ण तुटला, पूर्ण डायरेक्ट निघला.
ब्लॉग बनवताना
हा काय काय <laughs> नाही नाही हो चल चल आता.
कोणी ब्लॉग बनवतो?
दादाचा आवाज नसेल आला. दादा सांगते का तुला कोण ठोकल ब्लॉग बनवता बनवता. चला जाऊ चला आपण घरी.
इकडे दादा इकडे.
हो ना यो बोलतीच आहे.
आम्हाला ठोकला ना, आम्ही पहिले बोलू नाही, पहिले पका मारू.
आमच्या साईडला लागली ट्रॉफिक ना, आम्ही चालल्यावर रॉंग साईड. सोडला आता मोनूला. चल निघ चल चल, पोचल्यावर फोन कर. चला आता मी पण जातो घरी. हसायला लागला, पोचल्यावर फोन कर बोललो तर. आलो आता भिवंडीशी घरी ना, चालल्यावर दुरुला नाला दुरुला घेताव ना, बघू कुठं तरी मॅगडीला बिगडीला जातो. बरेच दिवस होलो बाहेरचा म्हणजे खाला नाही मी. चला आता जाऊ मॅगडीला, दुरुला घेऊ ना जाऊ मॅगडीला. दुरुला घेतला ना निघलो आता मॅगडीला जावाला. मॅगडीला चाललेलो तर याला मध्ये ना चायनीज दिसला ना, त्याचा हेर लागला. आता चायनीज खावाला चालले हो. नुसता सांगते मी बर्गर नाही खाणार, मला चायनीजच खावायचा, चायनीजच खावायचा. चालू होतं या योग साई पूजा. अरे बैला बोल.
बघ ना. हा, चल. चायनीज खावायला यायला चला आता चायनीजच खाऊ. काय डोक्याची वाट लावली. उतार माझा.
पैसे वाढव मम्मी.
पैसे वाढव मम्मी. चला चायनीज.
बोल.
नटून ठटून आले मॅकडीला जावाला, पण याला चायनीज होय. कंचा बजे बोल, काय खाते बोल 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 भैया. खत्म नहीं होएगा और ना माणूस बघून तरी आधी बरं आहे.
एक crispy
crispy crispy
noodle वाला
नूडल. हा मुलगा.
बना ना, ये है ना, पैसा देगा. चल आप बना.
अरे शेख माणूस होले जे जोडीला टेन्शन नको घेऊ, भेटल त्या.
देना फिर आप दे.
हा?
आप दे.
आला आमचा आता थाउजंड राईस खाता होता नाही, एकच प्लेटीन दिले. भैया दुसरा प्लेट तोला ना, दुसरा प्लेट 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 खाली प्लेट. चाल भाई खा चल. सेल्फ्या मगच्या कार आया भूक लागली मरणाची. सेल्फ्या कार भाई कार. लोकांना दिसला पाहिजे ना आपण लेव खावाला.
घेतले का ना?
आणले आता क्रिस्पी पण नाही, यो पण थाउजंड राईस काय थाउजंड राईसच ना, तो नाही संपला ना क्रिस्पी आली. ग ग खाशील आवरा संपल ग तुला संपल बाई म्हणा. ग ग पनीरचा पीस बघायचा, पनीरचा पीस चिकन आहे ना पनीर सांगते. सोमवारी उपास असते तुझा. नाही ग आरोग का ना लोखंडाचा. <laughs> बाई उपास विपास करत जा करत जा. माझा उपास मेन नाही खाला, मी व्हेज खाला. काही समजते का नाही? नाही थांब मग व्हेज नाही खाला मी, नॉन व्हेज खाला. लगेच चोरून घेते बघा. आणि ब्लॉक करायला घेतले म्हणा कर. डिलेट टेन्शन नाही होत बाई, कॉन्टॅक्ट मधले होते माहिती आहे का? कॉन्टॅक्ट मधले डिलीट कर. टेंगे आता फोन नाही करायला, मी पण नाही करणार ना, तू पण नाही. रडू नको मला.
तेव्हा तिकीट लागले ते.
<laughs> भैया लाजला. चायनीज बिनीज खाला ना यांनी पार्सल पण बोला दाखव. यो बघा पार्सल पण घेतला ना, निघलो आता घरी जावाला. पहिले याला घरी सोडतो ना, जातो मी पण घरी. चला दुरूला सोडला घरी ना, आलो मी पण घरी. चला तर आजच्या ब्लॉग मध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.
Vesawa Danda Mahul Worli अर्धी मुंबई कोळ्यान भरली. लाल टोपी ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.